सांता क्लॉसच्या वेशात चक्क गणपती दाखवलाय. सांता क्लॉसच्या वेशातील गणपतीला हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध दर्शवलेला आहे. आज प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीला ब्राह्मण महासंघानं देखील आक्षेप नोंदवत विरोध दर्शवलेला आहे. अक्षरशः सांता क्लॉज क्रिसमस निमित्त सगळीकडेच फेमस आहे, पण या सांता क्लॉसचा जो वेश आहे तो आपल्या गणपतीला लावलेला आहे, त्यामुळे आता हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेली आहे.
के लिए और सत्ता के लिए धर्म की राजनीति कैसे करती है, इसका उत्कृष्ट उदाहरण है ये। एक जाना माना अखबार देश का, जिसमें हमारे आराध्य दैवत गणपति जी को सांता क्लॉज बना के सांस्कृतिक मंत्रालय, Ministry of Culture, Government of India, इन्होंने आज ये ऐड दी है।
काय दिले का आदित्य बिर्लाला?
राजनीति के लिए राम है, इनके काम में राम नहीं है, इसका ये स्पष्ट उदाहरण है। देखिए आप, सत्ता के लिए, मतों के लिए किस तरह से धर्म का, भगवानों का इस्तेमाल किया जाता है, इसका ये उदाहरण है। और ये एडवर्टाइजमेंट मिनिस्ट्री ऑफ कल्चर, सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार की है। देखिए आप।
मॅडम, एक सही झाली, अजून दुसरी सही घेऊन आज
आपण पाहतोय केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाची ही जाहिरात आहे, मात्र सांता क्लॉसच्या वेशात गणपती दाखवल्यानं काँग्रेसनं कडाडून विरोध केलेला आहे. काँग्रेसने या गोष्टीवरती आक्षेप नोंदवला आहे आणि असं सांगितलंय की कशा पद्धतीनं राजकारणासाठी धर्माचा आणि मतं मिळवण्याचा हा सगळा प्रकार सुरू आहे, यांच्यामुळे द्वेष निर्माण होतोय असं काँग्रेसचं म्हणणं आहे. आज प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीला ब्राह्मण महासंघानं देखील
मिनिस्ट्री ऑफ कल्चरच्या सौजन्यानं आज टाइम्स ऑफ इंडियामध्ये जाहिरात देण्यात आली आहे आणि त्याच्यामध्ये गणपतीच्या डोक्यावर सांताक्लॉजचा टोपी घातलेली आहे. हिंदूंचा, हिंदुत्वाचा आणि हिंदूंच्या देवताचा अपमान करण्याची हिंमत देशाच्या सांस्कृतिक मंत्र्याची, सांस्कृतिक खात्याची कशी होते हा आमचा प्रश्न आहे. मोदीजी आपण चर्चमध्ये गेला त्याचा अर्थ ही गणपतीचं धर्मांतर करण्याची परवानगी तुम्हाला मिळालेली आहे असं आम्ही मानत नाही, असं हिंदू महासभेचं स्पष्ट म्हणणं आहे. या हरामखोर नालायक सांस्कृतिक मंत्र्याचा त्वरित राजीनामा घेतला पाहिजे. आज दुपारी 4 वाजता हिंदू महासभा शनिवार चौकात त्या विरोधात आंदोलन सुद्धा करणार आहे.
तर ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. आनंदजी, आपलं पुढारी न्यूज मध्ये स्वागत. केंद्र सरकारची ही जाहिरात आहे, सांता क्लॉसच्या वेशात गणपती दाखवलेला आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
हिंदू महासभा म्हणून आंदोलन करतो आहोत. हिंदू महासभाचा प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून मी तुम्हाला आता प्रतिक्रिया देतोय. मोदीजींनी परवा चर्चमध्ये गेल्यानंतर मोदीजी खुश व्हावे यासाठी मोदींच्या पुढे घातलेले लोटांगण आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
मोदीजी चर्चला जायला त्यांना पटत असेल तर हरकत नाही, त्यांनी मशिदीतही जावं, त्यांनी बोरा लोक माझे मामा हेही त्यांनी सांगितलं होतं जाहीरपणे. आम्हाला त्याच्यावर आता काही बोलायचं नाहीये. परंतु ही कुठली पद्धत असू शकते की गणपतीच्या डोक्यावर तुम्ही सांताक्लॉजची टोपी घालताय आणि एका मोठ्या वर्तमानपत्रात एक पानी बातमी देते, त्याची तुम्हाला लाजही वाटत नाही, भीतीही वाटत नाही.
तुम्ही याच्या विरोधात तक्रार करणार आहात का?
सांस्कृतिक मंत्र्याचा त्वरित मोदीजी कट्टर हिंदुत्ववादी म्हणून स्वतःला समजत असतील, हिंदूंच्या भावनांची काळजी असेल, त्या सांस्कृतिक मंत्र्याला त्वरित काढण्यात यावं अशी हिंदू महासभेची मागणी राहील.
आनंद दवेजी, तुम्हाला थोडं थांबवते कारण आपल्या बरोबर भाजपचे जे आहेत नेते आचार्य तुषार भोसले हे.